नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघत आहोत अस्सल गावरान चुलीवरचं झणझणीत Mutton. तर सगळ्यात आधी टोपाला आपण माती लावून घेतली आहे, जेणेकरून टोप काळा पडू नये म्हणून. आणि हे बघू शकता तुम्ही निसर्ग. हे संध्याकाळचे 6-6:30 वाजलेत आणि आपण रेसिपी बनवायला स्टार्ट केली आहे. चूल पेटवण्याची तयारी चालू आहे आणि चूल आपली पेटवून झाली आहे. तर सगळ्यात आधी आपण त्याच्यामध्ये घालतोय कांदा आणि तेल. आपल्याला हे दोन्ही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय केलेल्या कांद्यामध्ये आपल्याला कढीपत्तासुद्धा ॲड करायचा आहे आणि ते सुद्धा फ्राय करून घ्यायचं आहे. टमॅटोज ॲड करायचे आहेत. संध्याकाळचे ऑलमोस्ट 7 वाजत आले होते आणि खूप थंडीही पडायला लागली होती. तर आम्ही सगळी फॅमिली चुलीच्या अवतीभोवती बसलो होतो, जेणेकरून थोडी ऊब भेटेल. आणि हे सगळं फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला Mutton ॲड करायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित फ्राय करायचं आहे. मटणाला तेलामध्ये कोट केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायची आहे आणि झाकण लावून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. Mutton चुलीवर वाफेपर्यंत आपल्याला आता वाटणाची तयारी करायची आहे. वाटणामध्ये जे काही इंग्रेडियंट्स आहेत आपण सगळे डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत, तर प्लीज चेक करा. आणि आम्ही हे पाटा वरवंट्यावरती ऑथेंटिक वाटण केलं होतं, कारण की आम्हाला ही रेसिपी एकदम गावठी स्टाईलमध्ये हवी होती, एकदम सातारी स्टाईल. सो तुम्ही प्लीज चेक करा ह्याचे इंग्रेडियंट्स. वाटण होईपर्यंत आपल्या मटणाला देखील चांगली उकळी आली होती. आपण थोडंसं पाणीसुद्धा घालून घेतलं आहे मटणामध्ये आणि हे वाटण टाकायचं आहे आता आणि ते सुद्धा व्यवस्थित मटणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हा आपण घाटी मसाला घालतो आहे कालवणामध्ये, ज्याला आपण कांदा लसूण मसाला असं सुद्धा म्हणतो. आणि ह्याला उकळी येऊ द्यायची आहे चांगली, अर्धा ते पाऊण तास चुलीवरती Mutton गळेपर्यंत. तर हे आपलं कालवण रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आला आहे. तर कांदा, लिंबू, ज्वारीची भाकरी, भात या सगळ्यासोबत आपण सर्व केलं होतं आणि अगदी चुरून मुरून खाल्लं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी सविताज किचनला सबस्क्राईब करा.